नमस्कार शेतकरी भावांनो, Yogesh Koli या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर भावांनो, मी इथं एक विहीर बांधलेली होती, तर विहीर अपूर्ण होती. तर चला मी तुम्हाला व्हिडिओ दाखव विहीर दाखवतो. तर हे बघा, इथं पहिले एकदम खोल होतं, तर आता हे जे सी बी पोकलँड लायसन भरती केलेली आहे इथं. तर हे बघा, इथं आपण बांधकाम केलेलं होतं. आता पावसामुळे हे काम थांबवलं होतं आपण. तर हे बघा, इथं पण एक सौर ऊर्जा पण लावलेलं आहे. तर हे सौर ऊर्जावरती एक इथं विहिरीमध्ये जे मोटर टाकलेली आहे ते मोटर हे सौर ऊर्जेवरच चालते. तर हे बघा, मी दाखवतो तुम्हाला सौर ऊर्जा. तर बघा भावांनो, तर आपल्याला आता हे विहीर बांधायची आहे. तर हे बघा, इथं पोकलँडनी इथं भरती वगैरे केलेली आहे. तर इथं पहिले असं नाव होतं, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवून देईल हे विहीर पहिले कशी होती. तर इथून आपण इथून आपल्याला येण्या जाण्याचा रस्ता होता. तर हे बघा, हे इथून येण्या जाण्याचा रस्ता होता. तर इथं आता हे पूर्ण भरती केलेली आहे. हे बघा, इथं हे पूर्ण भरती केलेली आहे असं. तर हे हे बघा, इथं कंपन्या वगैरे, हे बघा इथं कंपनी आहे, है ना. हे इथं एक कंपनी दिसते अजून. तर बघा भावांनो, इथं सौर ऊर्जेचा प्लॅन आहे. हे बघा, इथं इथं सौर ऊर्जा पण केलेलं आहे. तर पहिले इथं ही खाली विहीर दिसते, इथं फुल खो खोल होतं. तर आपल्याला आता इथं आठ दिवसामध्ये काम सुरू करायचं आहे. तर ह्या याच्या लेवलला आपल्याला हे काम करायचं आहे. हे बघा, इथं दिसतंय, हे कपाशी दिसते, कपाशीच्या लेवलला ते उंच. तर आपल्याला विहिरीचं बांधकाम सुरू करायचं आहे. तर हे बघा, इथं इथून रस्ता होता पहिले आपला. हे बघा, इथून जायचे आपण. तर आता खूप उंच झालेलं आहे. तर मी तुम्हाला काम सुरू करेल. हे बघा भावांनो, इथून जायचं मी पहिले. इथून हे आता इथं भरती टाकलेली आहे. तर इथं खडी रेती होती, तर इथून रेती खडी टाकायचे माणसं.